Well, I'm loving you. Ooh, oh, oh, oh. Gonna take it slow. Oh, na, na, na. Well, I'm loving you. Ooh, oh, oh, oh. Gonna take it slow. Oh, na, na, na.
Hello everyone, Namaste, good morning. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार. तर गणपती बाप्पा येणार आहेत, तर लाडक्या गणपतीसाठी आपण खूप काही डेकोरेशन करतो. तर मी आज आले आहे लालबागला. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता, लालबागच्या राजाची जोरदार अशी तयारी चालू आहे. तर या लाईनमध्ये आपल्याला डेकोरेशनसाठी खूप सारे आयटम मिळणार आहेत. तर जसं की तुम्ही पडदे बघू शकता, लाइटिंग्स आहेत, गौरीसाठी मुखवटे पण आहेत. तर असे तुम्हाला हार वगैरे मिळतील. तर खूप सारे इकडे व्हरायटीज तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळतील. तर आज आपण ते पूर्ण कितीला म्हणजे कितीला भेटतात वगैरे, तर ते सगळं बघूया. तर लालबागला तुम्हाला यायचं असेल तर चिंचपोकळी स्टेशनला उतरावं लागेल आणि तिथून दादर साईडला पाटच्या ब्रिजने तुम्हाला ईस्ट साईडला यायला लागेल. तर ईस्टला आल्यानंतर सरळ या ब्रिजने आलात तर तुम्हाला मार्केट लागेल. तर तुम्हाला जर माहीत नसेल तर कोणाला विचारलं तर तुम्हाला कोणीही इकडचा मार्केटचा ॲड्रेस सांगेल. चिंचपोकळी स्टेशनवरून तुम्हाला 3 ते 4 मिनिटावरतीच हे मार्केट आहे. ही आहे लालबागची इंडस्ट्रीयल इस्टेट चिवडा गल्ली. या गल्लीत सरळच तुम्ही गेलात की उजव्याच हाताला तुम्हाला महालक्ष्मी चिवड्याचं दुकान दिसेल. त्याच्याच अपोजिटला तुम्हाला Saheli enterprise हे दुकान मिळेल. तर चला आतमध्ये जाऊया. हे जे तुम्ही बघतात आहेत ते मकर 700 रुपयापासून स्टार्ट आहेत. हे सगळे मकर Eco-friendly आहेत. हे जे तुम्ही बघता आहे ते 8,500चं मकर आहे. तर हे तुम्ही इझिली ट्रेनमधूनही घेऊन जाऊ शकता. तर ह्याची पॅकिंग पण खूप चांगल्या पद्धतीने हे लोक करून देतात. इकडे तुम्हाला खूप असे मकरचे व्हरायटीज मिळतील. इकडे तुम्हाला लाकडाचे मकर पण मिळतील आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये लाईट्सही मिळतील. 1 फूटपासून 4 फूटपर्यंत घरगुती गणपती या मकरमध्ये आरामात बसतात. इकडे तुम्हाला छोटी साईज पण मिळेल आणि त्याच मकरमध्ये मोठी साईज पाहिजे असेल तर तीही तुम्हाला आरामात मिळेल.
तर चला या व्हिडिओमध्ये इकडचे सगळे मकर आपण बघून घेऊया. तर कसे वाटले तुम्हाला मकर? तर तुम्हाला प्राइस बघायची असेल तर तुम्ही झूम करून प्राइसही बघू शकता. तर याच दुकानामध्ये आपल्याला Artificial फुलांचं डेकोरेशन मिळेल, तर तेही आपण बघूया. तर इकडे तुम्हाला 3 फूट पासून 6 फूट पर्यंत या त्याच्यापेक्षाही मोठे मोठे Toran बघायला मिळतील. तर ते तुम्हाला 50, 100 असे वेगवेगळ्या किमतीमध्ये मिळतील. तर इकडे तुम्हाला फॉर्मला लावण्यासाठी फुलंही मिळतील. तर ह्यावरती रिंग पण दिसतायत, तर त्याही तुम्हाला 150 ते 200 मध्ये मिळतील. आणि हे समोर Toran दिसतायत, तर ते सिंगल सिंगल आहेत, तेही तुम्हाला 150 पासून स्टार्ट आहेत. तर हे समोरच दिसत आहेत ते Artificial gate आहेत, तर तेही तुम्ही फोल्ड करून लावू शकता. तर तेही तुम्हाला 1500 ते 1800 मध्ये मिळतील. तर हे मोगऱ्याच्या फुलांचे Artificial आहेत, ते तुम्हाला 50 रुपीज पासून स्टार्ट आहेत. आणि इकडे जे दिले आहेत ते 150 पासून स्टार्ट आहेत.
इकडे तुम्हाला दरवाजासाठी पण Artificial फुलांचे Toran मिळतील. हे जे तुम्ही बघू शकता ते तुम्ही बाप्पाच्या मूर्तीसमोर ठेवून त्याच्यामध्ये दिवे लावलेत आणि त्याच्या आतमध्ये जर फुलं वगैरे ठेवलीत तर खूपच सुंदर असं डेकोरेशन होईल. तर ह्याची स्टार्टिंग प्राइस 200 रुपयापासून आहे. तर या दुकानाच्या बाहेर पडलात तर तुम्हाला गौरीसाठी पूर्ण सामान त्याच दुकानामध्ये मिळेल. तर हे तुम्ही बघू शकता, गौरीचे मुखवटे आहेत. तर ते मुखवटे तुम्हाला 800 पासून स्टार्ट आहेत. तर इकडे तुम्हाला चिनी माती आणि फायबर बॉडीमध्ये पूर्ण गौरी पण मिळतील. तर तेही तुम्हाला 6000 पासून स्टार्ट आहेत. तर ह्या आहेत चिनी मातीच्या, तर त्या तुम्हाला अजूनही स्वस्तमध्ये मिळतील. तर इकडे गौरीचे दागिने पण दिले आहेत, तर तेही तुम्हाला 100 रुपीज पासून स्टार्ट आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही छोटे मोठे असे खूप सारे घर सजावटीसाठी वस्तूही दिल्या आहेत. तर ह्या खूपच अशा सुंदर गौरी इकडे सजावट करून ठेवल्या आहेत. तर ही मी गौरी बघत होती, तर खूप सुंदर अशी ह्याला सजावट करून 5000 मध्ये पूर्ण रेडी पोझिशन मध्ये ते करून देणार होते. तर इकडे तुम्ही छोटे छोटे पुतळे बघू शकता. तर वारीला जाणारे वारकरी या पुतळ्यांमध्ये दाखवले आहेत. आणि ही आहे स्वामी समर्थांची मूर्ती, किती सुंदर दिसते, श्री स्वामी समर्थ. तर तिकडून बाहेर आलं की तुम्हाला त्याच रोडवरती खूप सारे गणपती बाप्पासाठी हार, घंटी आहेत, माळ आहेत, कापूर, धूप, अगरबत्ती वगैरे सगळं तुम्हाला या लेनमध्येच मिळेल. तर इकडे बाप्पासाठी फेटेही आहेत, तर तेही तुम्ही इकडून घेऊ शकता.
तर इकडच्या ह्या वस्तू ज्या ठेवल्या आहेत त्या तुम्हाला 100 रुपयापासून स्टार्ट मिळतील. तर हे आरतीसाठी घुंगरू आहेत, तर तेही 100 रुपीजमध्ये आहे. तर खूप छान ह्याचा आवाज येतोय. तर या दुकानामध्ये तुम्हाला बाप्पासाठी छोट्या मोठ्या सगळ्या वस्तू उपलब्ध आहेत आणि तेही तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळतील. इकडे तुम्हाला प्लेट्स आणि बाप्पाच्या प्रसादासाठी छोट्या प्लेट्स पण इकडे मिळतील. तर इकडे बाप्पासाठी बाली आहे, तेही 40 रुपीज पासून स्टार्ट आहेत. आणि हे माळ पण आहेत, तर तेही तुम्हाला 150 ते 200 पासून स्टार्ट आहेत. हे जे समोर कपडे दिसत आहेत तर ते गणपती आणताना गणपती बाप्पाचं तोंड झाकून आणलं जातं. तर हे कपडे 100 रुपयापासून स्टार्ट आहेत. हे जे बघता आहेत ते बाप्पाच्या खांद्यावरती ठेवण्यासाठी शॉल असं बोलू शकतात त्याला, तर तेही 150 पासून स्टार्ट आहेत. आणि हे जे आहे ते 200 रुपयामध्ये आहे. असे इकडे खूप सारे व्हरायटीज अवेलेबल आहेत.
हे कशी बाली?
तर या दुकानामध्ये पण बाप्पासाठी बाली ठेवल्या आहेत, तर त्याही 40 रुपयापासून स्टार्ट आहेत. तर या गल्लीमध्ये बाप्पाच्या सर्व काही छोट्या मोठ्या वस्तू तुम्हाला मिळतील. इकडे तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये निरंजन मिळतील, छोटे आणि मोठे पण आहेत. आणि सुंदर अशा बाप्पाच्या मूर्त्या पण ठेवल्या आहेत. तर इकडेच तुम्हाला भजनसाठी टाळ वगैरे पण आहेत, तर तेही तुम्ही इकडे घेऊ शकता. इकडे छोटे निरंजन 60 रुपयापासून स्टार्ट होतात आणि गणपती बाप्पाचे टाळ आहेत वाजवण्यासाठी, ते 100 रुपयापासून स्टार्ट होतात. आणि इकडे झांजर आहे, डमरू आहे, घंटी आहे, तर असे खूप सारे इकडे आरतीसाठी इन्स्ट्रुमेंट आहेत. यावर्षी इकडे येऊन स्वस्त दरामध्ये हे सगळे इन्स्ट्रुमेंट घेऊन तुम्ही बाप्पाची जोरदार अशी आरती करू शकता. तर ही बघा लालबागच्या राजाची जोरदार अशी तयारी चालू आहे आणि एक आठवड्यानंतर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला पाय ठेवण्याची ही जागा मिळणार नाही, एवढी गर्दी लालबागच्या राजासाठी असते. लालबागच्या राजाच्या अपोजिट साईडला तुम्हाला पडद्यांची दुकानं मिळतील. तर 150 पासून तुम्हाला स्टार्ट इकडे पडदे मिळतील. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे असेल तसे तुम्हाला शिलाईही करून मिळतील. तर हे टेबल डेकोरेशनचे पडदे आहेत.
तर हा दिसतो आहे समोर तो पडदा 6 बाय 6चा आहे, तर तो 550ला तुम्हाला मिळेल. समोर जे हे लावलेले पडदे आहेत ते 500 रुपयापासून स्टार्ट आहेत. तर हे 5 बाय 6चे आहेत. तर तुम्हाला शिलाई करून पाहिजे असतील तर तेही तुम्हाला शिलाई करून मिळतील. आणि हा आहे 7 बाय 7चा पडदा, तर तो आहे 1200 रुपयाला. तर हे तुम्ही बाप्पाच्या डेकोरेशनसाठी बॅक साईडला लावू शकता. तर अजून इकडे डेकोरेशनसाठी तुम्हाला मीटरवरती कपडेही मिळतील, तर तेही तुम्हाला 150 रुपयापासून स्टार्ट मिळतील. हे जे कपडे आहेत ते हेवी रेंजमध्ये आहेत, तर हे तुम्हाला 1500 पासून स्टार्ट होणार. तर या एकाच लाईनमध्ये तुम्हाला 2-3 दुकानं मिळतील. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप असे पडदे स्वस्त आणि मस्त दरामध्ये मिळतील. तर आत्ताच तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ते. तर बाप्पाच्या आगमनाला एकच हप्ता बाकी आहे. जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर लवकरात लवकर येऊन शॉपिंग करा आणि सकाळी मॉर्निंगला लवकर या. आणि हे पण मीटरमध्ये दिले जातात, तर हे 200 रुपयापासून स्टार्ट आहे. तर हे आहेत 1-1 मीटरचे कपडे. तर हे तुम्ही चुनरी टाईपमध्ये बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लावू शकता. तर हे नेटमध्ये आहेत, खूपच सुंदर दिसत आहेत. तर या लाईनमध्ये तुम्हाला खूप सारी अशी पडद्यांची दुकानं बघायला मिळतील. तर कसं वाटलं तुम्हाला पडद्याचं कलेक्शन? बाप्पासाठी खूप सुंदर असे पडदे आहेत की नाही, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं. त्याच्या साईडला हे लाइटिंगचं दुकान आहे. तर ह्या लाईट्स आहेत तुम्हाला झुंबर टाईपमध्ये पण मिळतील आणि बाकी Toran टाईपमध्ये पण मिळतील. तर ह्या झुंबरमध्ये 300 पासून स्टार्ट आहेत आणि ह्या खाली लाईट्स दिल्या आहेत त्याही 200 पासून स्टार्ट आहेत. आणि मीटरवरती पण लाईट्स आहेत, तर त्या 1 मीटर 50 रुपीजला आहे. तर हे छोटे झुंबर दिले आहेत ते 200ला आहेत आणि त्याच्या आतमध्ये लाईट्स पण दिले आहेत. तर इकडे तुम्हाला बाप्पासाठी खूप साऱ्या लाईट्स मिळतील. ही दुकानं तुम्हाला सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत ओपन मिळतील. तर लालबागचा मी पूर्ण मार्केट तुम्हाला दाखवला आहे. तर एकाच लाईनमध्ये बाप्पाच्या सगळ्या तुम्हाला वस्तू मिळतीलच. तर तुम्हाला लवकरच आला 10 वाजेपर्यंत, तर 10पर्यंत तुम्ही आला तर तुम्हाला सकाळी ओपन मिळतील दुकानं आणि त्याच्यानंतर थोडं गर्दी वाढत जाते आणि सॅटर्डे संडेला तुम्हाला इकडे गर्दीच मिळणार आहे. पण बाकी एनी टाइमला आलात तुम्हाला जास्त गर्दी मिळणार नाही. तर तुम्ही पण इकडे या, तुम्हाला खूपच चांगल्या चांगल्या व्हरायटीज इकडे मिळतील आणि खूपच मस्त अशी शॉपिंग तुम्ही करू शकता.
तर आता हा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.